केंद्रीय निवडणूक आयोगानं आज आगामी लोकसभा निवडणुका आणि काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं. लोकसभा निवडणूक एकोणीस एप्रिल ते एक जून दरम्यान सात टप्प्यामध्ये होणार आहे अशी माहिती निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत दिली. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी, दुसरा टप्पा सव्वीस एप्रिलला, तिसरा टप्पा सात मेला, चौथा टप्पा तेरा मेला, पाचवा टप्पा वीस मे रोजी, सहावा टप्पा पंचवीस मे रोजी तर सातवा आणि अखेरचा टप्पा एक जून रोजी पार पडणार आहे. सर्व टप्प्यातील मतदानाचे निकाल मंगळवारी म्हणजे चार जूनला जाहीर होणार आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्यासह नवनियुक्त निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू यांनी लोकसभा निवडणुकांची घोषणा केली.
Schedule of the Lok Sabha poll, phase one. We'll do it in seven phases, as was done last time. Seven phases. Phase one will start from twentieth March notification, five days from now. And last date of withdrawal would be thirtieth March and date of poll would be nineteenth of April. इसमें फेज वन का शेड्यूल एक दिन से हमें दो बार करना पड़ रहा है, फिर बिहार के लिए वहां एक फेस्टिवल है, तो नोटिफिकेशन की डेट सेम है, लेकिन बस लास्ट डेट ऑफ विड्रॉल हमें तीस मार्च की जगह दो अप्रैल सिर्फ बिहार की फर्स्ट फेज के लिए करनी पड़ रही है, क्योंकि वहां त्योहार हैं। और उन्नीस अप्रैल को यहां वोटिंग होगी और पूरी कंट्री में चार जून को काउंटिंग होगी। So phase one, this will look like this.
महाराष्ट्रात पहिल्या पाच टप्प्यात सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. आंध्र प्रदेश, ओदिशा, सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकांच्या तारखाही जाहीर करण्यात आल्या आहेत. सिक्कीममध्ये एकोणीस एप्रिलला, ओदिशामध्ये तेरा आणि अठरा मेला, अरुणाचल प्रदेशात एकोणीस एप्रिल रोजी तर आंध्र प्रदेशात तेरा मे रोजी मतदान होईल. बिहार, गुजरात, हरियाणा, पश्चिम बंगाल, कर्नाटक, तामिळनाडू, झारखंड विधानसभेसाठी पोटनिवडणूक होणार आहे. अकोला पश्चिम विधानसभेसाठी पोटनिवडणूक सव्वीस एप्रिलला होणार आहे.